नमस्कार. आशिया खंडात, भारत देशात, धाराशिव जिल्ह्यात, तुळजापूर तालुक्यात सरगर माझे गाव. भाषणात सुरुवात करते. कनिका माझे नाव. एक विचार स्वराज्याचा अन पेटला लाखो मशाल. अवघ्या महाराष्ट्राची ऊर्जा म्हणजे शिवबांची माऊली. ना वाकायचे ना झुकायचे, कधी शिकवण आम्हाला दिली तुम्ही, कधी शिकवण आम्हाला दिली तुम्ही. एक मराठा लाखासारखा जिजाऊ घडवला तुम्ही, एक मराठा लाखासारखा जिजाऊ घडवला तुम्ही. नको गुलामगिरी परक्याची, गरज आहे स्वराज्याची. नको गुलामगिरी परक्याची, गरज आहे स्वराज्याची. एकच ध्यास मनी घेऊन शर्त केली पराक्रम, एकच ध्यास मनी घेऊन शर्त केली पराक्रमाची. पुत्र घडविला शिवबांसारखा, संस्कारनी दिली शिदोरी. पुत्र घडविला शिवबांसारखा, संस्कारनी दिली शिदोरी. झुकला अवघा तख्त दिल्लीचा, अशा खणखण्या तलवारी, अशा.